नमस्कार मंडळी, येत्या चौदा फेब्रुवारीला छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती आधारित असलेला छावा चित्रपट प्रदर्शित होतोय. जे लोक चित्रपटाला विरोध करतायत किंवा जे लोक चित्रपटाच्या समर्थनार्थ आहेत अशी लोक नेमकी कोण आहेत हे पाहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.
म्हणजे बघितलं तर
दोन मिनिटं बोलू शकतो? दोन मिनिटं बोलू.
नाही नाही सध्या थोड्या.
ठीक.
तुम्ही कधी छावा वाचली असेल ना, त्याच्यात पण जेव्हा अ, राजगडावरती सदरेवरती होळीचा जेव्हा कार्यक्रम व्हायचा तेव्हा पण अ, भुत्या नाचायच्या, बरोबर, आणि राजे हे नाचवायचे, पण ती एक पद्धत वेगळी होती. सो ऑनेस्टली मला असं वाटतं की असावं, पण ते पारंपरिकरित्या असावं. जसं.
Lejhim हा आपल्या भारताचा एक राष्ट्रीय खेळच आहे आणि त्याला कुठं कसल्या प्रकारचा दबाव न आणता तो पण सीन असता तर चांगलाच झाला असता.
कारण अ, जर तो फक्त मजकुरातच नाहीये तर मग आपण कशाच्या बेसिसवर तो वापरतोय, तो असं होऊ शकतं.
ते एक चांगलं आहे, म्हणजे आपल्या जे नवीन पिढी आहे त्यांना कळायला पाहिजे की आपले जुने पारंपरिक नृत्य कसे होते. ते आता डान्स वगैरे क्लब वगैरे जे नृत्य आहेत वेस्टर्न साईडचे, त्याच्यापेक्षा हे जुने पारंपरिक नृत्य किती छान होते.
व्यक्तिमत्वाला एखाद्या पिक्चरमध्ये ना नृत्य करायला लावत असेल ते चुकीची गोष्ट आहे. लाईकवाईज तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज, sambhaji maharaj यांच्याविषयी असे त्यांना एक शिक्षा दिली होती, छत्रपती स- शिवाजी महाराजांनी शिक्षा दिलेली आहे, त्यामुळे त्यांनी तो फाडला होता. आणि हे तुम्ही इतिहासामध्ये बघू शकता, कुठल्याही एखाद्या पुस्तकामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
महाराजांचा इतिहास आपल्या महाराजांविषयी बोलताना आपल्याला आपल्याच महाराष्ट्रात भीती वाटते. मग तो कोणत्याही बाजूचा विचार असू शकतो, तो चित्रपटाच्या समर्थनार्थ असू शकतो किंवा चित्रपटाच्या. नमस्कार मंडळी, येत्या चौदा फेब्रुवारीला छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती आधारित असलेला छावा चित्रपट प्रदर्शित होतोय. उतेकरांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट प्रदर्शनाच्या आधी वादाच्या भोवऱ्यात सापडला आणि त्याचं कारण आहे चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये असलेल्या काही गोष्टी. त्या गोष्टींवरती इतिहासप्रेमींनी, इतिहासकारांनी आणि काही संघटनांनी आक्षेप नोंदवला आहे. त्या घटना काय आहेत, त्या गोष्टी काय आहेत ह्याच्यावरती आपण आपल्या चॅनलवरती आधीच एक व्हिडिओ बनवला आहे. पण या सर्व आक्षेपांबाबत सामान्य माणसांची काय प्रतिक्रिया आहेत हे कोणीही दाखवलेलं नाहीये आणि तोच प्रयत्न आज आपण करणार आहोत. जे लोक चित्रपटाला विरोध करतायत किंवा जे लोक चित्रपटाच्या समर्थनार्थ आहेत अशी लोक नेमकी कोण आहेत हे पाहण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि आपण आहोत पुण्यामधल्या अर्थात महाराष्ट्राच्या सांस्कृतिक राजधानीतल्या छत्रपती संभाजीराजे उद्यानाच्या समोर. पाहुयात लोकांच्या छावा चित्रपटाच्या ट्रेलरबद्दल प्रतिक्रिया काय आहेत. त्यास आपल्या महाराजांविषयी बोलताना आपल्या छा छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती छावा नावाचा चित्रपट येतो, माहिती असेल. त्या चित्रपटाचा ट्रेलर आला काही दिवसांपूर्वी आणि त्या ट्रेलरवरून काही आक्षेप सुरू झालेत. काय वाटतं त्या सगळ्या प्रकरणाबद्दल?
बाई नको कॉन्ट्रोवर्शियल.
कॉन्ट्रोवर्सी नाहीये, तुमचं मत काय आहे? मी सामान्य माणूस आहे महाराष्ट्रातला, माझ्या माझ्या महाराजांवरती चित्रपट येतोय आणि त्या चित्रपटाबद्दल माझी काय मत हे मला मांडणं माझं कर्तव्य आहे. नाही तुम्हाला मांडायचं नसेल तर नो प्रॉब्लेम, पण एक विचारलं.
नाही, पण माझ्या मते प्रॉब्लेम तर त्यात काहीच नाही आहे. आपण होतो तसंच महाराज पण होते. मला त्यामुळे तर प्रॉब्लेम तर ऑनेस्टली काहीच नाही वाटलं.
त्यामुळे चित्रपट मोठ्या भव्यतेनं प्रदर्शित झाला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती छावा चित्रपट होतोय चौदा तारखेला. त्या चित्रपटावरून काही वाद निर्माण झालेत. या चित्रपटाबद्दल एकंदरीत आणि जे वाद चाललेत त्याबद्दल तुमचं मत काय आहे?
अ, एकंदरीत अ, मला असं वाटतं की अ, Lejhim हा आपल्या भारताचा एक राष्ट्रीय खेळच आहे आणि त्याला कुठं कसल्या प्रकारचा दबाव न आणता तो पण सीन असता तर चांगलंच झालं असतं, असं मला पण असं वाटतं. पण आता जे काही मोठे निर्णय घेतात, पक्ष असतात, काही लोकांच्या भावना असतात, त्याचा आपण पकडलं तर आपण त्यात कमेंट करू नाही शकत.
बरोबर.
ह्या गोष्टी मला सांगायचं, बाकी काय नाही.
बाकी चित्रपट ट्रेलर बघून एकंदरीत काय वातावरण आहे, कसं वाटतंय आपल्या महाराजांवरती चित्रपट येतोय?
ट्रेलर पाहता मला असं वाटतं की अ, तुम्ही ट्रेलर चालू करताच माझ्या अंगावर काटा शहारा येतोय. म्हणजे अक्षरशः उत्सुक आहे मी की बघण्यासाठी की कधी चौदा तारीख येते आणि कधी मी ते जाऊन मूवी पाहतोय.
निर्माण झालेत, आक्षेप आलेत एकंदरीत या चित्रपटाबद्दल आणि जे वाद निर्माण झाले त्याबद्दल कलाकार म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
मला याच्याबद्दल खरंच काय माहीत नाही.
माहिती नाहीये. अच्छा, बोलूच म्हणजे मी सांगितलं तर तुमची बोलण्याची इच्छा होईल?
नाही, काहीच नाही.
ठीक, धन्यवाद. नमस्कार, बोलू शकतो दोन मिनिटं? बोलू शकतो ना? छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावरती Chhaava चित्रपट येतोय. या चित्रपटाबद्दल काही आक्षेप आहेत, काही आरोप होत आहेत, टीका होत आहेत, वाद निर्माण झालाय. काल राजसाहेबांनी त्यांची प्रतिक्रिया दिली, त्याच्या अगोदर विविध नेत्यांनी प्रतिक्रिया दिली. एकंदरीत एक सामान्य माणूस म्हणून तुमची काय प्रतिक्रिया?
ऑनेस्टली त्या डिरेक्टरचा एक रील आला आहे, तुम्ही जर बघितला की त्यांच्या थॉट काय आहे त्यांचा.
थॉटने त्यांनी काय सांगितलं?
बट जेव्हा मी पहिल्यांदा बघितला, तर जर तुम्ही कधी Chhaava वाचली असेल ना, त्याच्यात पण जेव्हा राजगडावरती सदरेवरती होळीचा जेव्हा कार्यक्रम व्हायचा तेव्हा पण भुत्या नाचायच्या, बरोबर, आणि राजे हे नाचवायचे, पण ती एक पद्धत वेगळी होती. सो ऑनेस्टली मला असं वाटतं की असावं, पण ते पारंपरिकरित्या असावं. जसा तानाजी पिक्चराचा जो कचरा झाला, त्या इतिहासाचा जो त्यांनी कचरा केला बॉलिवूडवाल्यांनी, तो छत्रपती संभाजींचा होऊ नये. That is my honest reaction. आणि if you see ना, मराठी माणूस हा कुठेतरी झोपलेला वाटतो. म्हणजे जेव्हा आपण अशा गोष्टी, हां, मराठी चित्रपट खूप साधे, सिंपल आणि इतिहासाला धरून बनवलेले जातात, पण हेच जेव्हा बॉलिवूडमध्ये येतात तेव्हा त्याचा कचरा होतो. तर मग छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि राजसाहेबांनी जो मुद्दा उठवला आहे, मी म्हणेल, कारण something leads to another. So त्यांनी जी सुरुवात केली आहे ती कदाचित लोकांना जेव्हा इथून पुढे पिक्चर बनवतील ना, तर त्यांना विचार करायला लावतील की हां बाबा, हे हा पहिला आक्षेप घेतला होता, तर इथून पुढे आपण ह्या बारीक गोष्टींचा विचार केला पाहिजे.
पण एकंदरीत सगळेजण म्हणताना हे म्हणतात आहे की म्हणजे जे राजसाहेब पण आहेत, उदयन महाराज आहेत, वंशज आहेत ते शिवाजी महाराजांचे, त्यांचं म्हणणं एकंदरीत हे येतंय की आमचा राजा माणसांच्यात जाऊन मिसळून आपला पारंपरिक खेळ खेळू शकत नाही का?
मग जर म्हणजे त्यांनी बाकीचे मुद्दे मांडले ते बरोबरच होते की जर त्या त्या सीनचा आणि चित्रपटाचा काही संबंध नसेल, जर कंटिन्युटी निर्माण होत नसेल तर मग चित्रपटात सीन काढून टाकायला काय हरकत आहे. पण एकंदर आम्ही आता फिरतो, इतका उशीर झाला, इथं एक माणूस सुद्धा बोलायला तयार नाहीये, कॉन्ट्रोवर्सी नको. मग आपलाच चित्रपट आहे, आपले महाराज आहेत, त्यांचा इतिहास जर जगासमोर येतोय तर त्या चित्रपटाबद्दल बोलताना सुद्धा आपल्याला भीती वाटावी ही परिस्थिती तयार झाली असं वाटत नाही का?
नाही वाटले पाहिजे, नाही वाटले पाहिजे. क कमीत कमी मी जर इथे बसलोय पुण्यात,
सांस्कृतिक राजधानीमध्ये.
हां, आणि हा म्हणजे राजांचा पहिला अ, जो पण काय होता, इथून सुरुवात झाली आपल्या लाल महालातनं वगैरे, नाही वाटली पाहिजे. माझं वैयक्तिक मत मी नक्कीच देऊ शकतो.
बरोबर
हां, कॉन्ट्रोव्हर्शियल बोलणं न बोलणं तो गोष्ट गोष्ट, पण वैयक्तिक मत मी नक्कीच देऊ शकतो. आक्षेप असू शकतो, माझा मित्र याला पण आक्षेप असू शकतो. That is different thing, but बोलणं गरजेचं आहे. जर नाही बोललं तर मग तेच, हिंदू झोपलेला आहे, तो झोपलेलाच राहणार आहे.
बरोबर.
त्याला कोणीतरी उठवणं गरजेचं आहे.
तुम्हाला काय बोलायचं?
हं. मी म्हणेल कॉन्ट्रोव्हर्सी ही चुकीची आहे त्या पद्धतीचा एक विचार केला तर, कारण हा एक पारंपरिक खेळ आहे Lejhimचा. जर ही गोष्ट जर कुठं लिहिलेली असेल की बाबा हा हे खेळ खेळलेत महाराजांनी वगैरे, सहभाग घेतलाय, तर अ, त्याची कॉन्ट्रोव्हर्सी करणं चुकीचं आहे.
बरोबर.
आणि एक विचार केला तर बॉलिवूडमध्ये असे चित्रपट खूप कमी आले आणि जरी आले तरी काहीतरी त्यांनी स्टोरी आपल्या एक पब्लिसिटीसाठी, पिक्चर चालण्यासाठी त्यांनी वापर केला.
हां
मग ह्या Chhaava पिक्चरमध्ये त्यांनी जर खरी गोष्ट दाखवली, जी की इतिहासात प्रत्येक ठिकाणी लिहिलेली, अशी प्रत्येक खरी गोष्ट दाखवली असेल तर जी की एवढ्या मोठ्या पडद्यावर येणार, जी की जवळपास वर्ल्ड वाईड रिलीज होणार. आणि मराठी पिक्चर हे महाराष्ट्रापुरते हे जातात, त्यामुळं फक्त मराठी माणूस ते मु- अ, चित्रपट बघतो.
हां
आणि जर बॉलिवूडमध्ये होत असेल तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जगभरात त्याचा गाजावाजा होऊ शकतो.
जगभरात इतिहास पोहोचतो.
कारण छत्रपती संभाजी महाराजांचं काम हे खूप मोठं आहे, जे की आपल्याला जास्त पुस्तकात कुठेही दिलेले नाहीये. पण एक आपण जर पुस्तकांच्या व्यतिरिक्त जे काही म्हणजे अ, अभ्यासाच्या व्यतिरिक्त जे काही गोष्टी दाखवल्या त्या जर आपण बघितल्या साहित्य कलेतील, तर त्यांचं खूप मोठं योगदान आहे.
ऑडिओ व्हिज्युअल ऑडिओ व्हिज्युअल बोलू शकतो. हां,
बट ह्या गोष्टी आपल्याला शाळेत शिकवल्या जात नाहीत, पण ह्या अशा चित्रपटामार्फत जर लोकांना कळत असतील तर एक चांगली गोष्ट आहे ती.
धन्यवाद.
पहिले एक अजून बोलावं वाटेल, अगोदर हा इतिहास म्हणजे आता कुठे पिक्चर बनायला लागलेत आणि कुठेतरी आहे ना आपल्याकडे ते नॉलेज कमी आहे, आत्ताच्या जनरेशनमध्ये कमी आहे, जे पहिल्या जनरेशनमध्ये जास्त होतं.
हां, बरोबर.
तर हे माध्यम असणार आहे, चित्रपट हे माध्यम असणार आहे पुढच्या पिढीकडं जायचं.
इतिहास ट्रान्सफर होण्याचं.
हां, तर ते जे मी म्हटलं ना, पहिले जे भुते असायचे ते राजे ते होळीच्या त्या कार्यक्रमात नाचायचे वगैरे, त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच दाखवायला पाहिजे.
हां, नाचायचे. हम्म.
असे गाणे दाखवण्यापेक्षा ती ॲक्च्युअल पद्धत दाखवा ना, पारंपरिक गोष्ट दाखवा ना, हरकत नाही.
बरोबर
थोडासा अजून अभ्यास केला तर ह्या गोष्टी अजून चांगल्यारीत्या पोर्ट्रेट पोर्ट्रे करू शकतो आपण.
बरोबर.
या गोष्टीबद्दल तुम्ही बोललात. अजून एक मुद्दा, रश्मिका मंदानाला महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत घेण्यासाठी सुद्धा आक्षेप आहे काही जणांचा. ह्या भूमिकेबद्दल काय म्हणणं आहे?
अ, नाही, तो पिक्चर बघितल्याच्या नंतर ओपिनियन देणं ठीक आहे, बट पिक्चर बघायच्या अगोदर कोणी कसा अभिनय केलाय तर याच्याबद्दल बोलणं बरोबर नाही. आता this is not right time to talk.
काहीच आयडिया नाही. रश
controversy सुरू आहे, काय माहिती असेल ना?
अ, ह्याच्या रिगार्डिंग का? त्या Lejhim?
हा, Lejhim किंवा रश्मिका मंदानावरती किंवा हिंदवी शब्द आहे त्याच्यावरती, त्या कोणत्याही संदर्भात तुमचं काय मत आहे?
अ, Lejhimच्या बाबतीत म्हणलं तर त्याचा काही असा इतिहासात संदर्भ सापडत नाही, त्याच्यामुळे ते न दाखवलेलंच बरं असं मला त्याच्या बाबतीत वाटतंय.
बरं, ओके,
आणि राह सांगायचं झालं तर रश्मिका मंदाना तर अगेन आपल्याला कुठली ना कुठली तरी हिरोईन घ्यायचीच होती.
हां,
मग तिच्या पात्राबद्दल जर थोडक्यात दाखवायचं झालं किंवा कमी सीनमध्ये दाखवता आलं तर ते पण चालून जाईल.
ओके.
आणि राहिला मुद्दा, तिसरा मुद्दा कुठला म्हणाला तुम्ही?
हिंदवी हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं एक डायलॉग आहे त्याच्यामध्ये. तर काही लोकांचं असं म्हणणं येतं की तिथं हे हिंदवी स्वराज्य व्हावे असं वाक्य घ्यायला पाहिजे.
हां, हिंदवी असावं, कारण जसं खरोखर घडलंय तसंच आपण वापरलेलं कधी पण चांगलं.
बरं, आता एक माहितीसाठी, ज्या पत्रामध्ये तो उल्लेख आहे हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा, ते पत्र शिवाजी महाराजांनी दादाजी देशपांडेंना लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये हिंदवी स्वराज्य हा उल्लेख आहे, पण जे ॲक्च्युअल वाक्य आहे हे हिंदवी हे राज्य व्हावे ते श्रींची इच्छा, त्या वाक्यामध्ये हिंदवी शब्द नाहीये. मग laxman utekarांचं ते म्हणणं आहे की त्या ॲक्च्युअल वाक्यामध्ये ते म्हणणं नसल्यामुळं आम्ही तो शब्द घेतलेला नाहीये.
हां, तसं जर असेल तर मग हिंदवी शब्द वापर नाही वापरला तरी चालून जाऊ शकतं. कारण अ, जर तो फक्त मजकुरातच नाहीये तर मग आपण कशाच्या बेसिसवर तो वापरतोय, तर असं होऊ शकतं.
बाकी चित्रपट येतो कसं वाटतं?
चित्रपटाबद्दल उत्सुकता तर आहेच, कारण अगेन संभाजी महाराजांबरोबर काहीतरी असं म्हणजे बॉलिवूडच्या माध्यमातून येतंय तर म्हणजे बिग बजेट मूवी पाहायला जाणं चांगलंच आहे.
हा, लार्ज स्केलवरती होतं.
बिग बजेटपेक्षा I think V F X म्हणजे जे ॲनिमेशन वगैरे जे केलं होतं ना, ते क्वालिटीचं करायला पाहिजे अजून.
बरोबर, मराठीपेक्षा हिंदीमध्ये त्या गोष्टी चांगल्या राहतील आपल्याला.
हां, कारण की हे अपेक्षा आहेत की तुमच्याकडे बजेट जास्त आहे तर, आणि कुठं ना कुठं तरी म्हणजे तुम्ही जर पाहिलं बाकीचे जे आपले ॲनिमेशन किंवा व्ही एफ एक्सचे जे मूवी आहेत ते बऱ्यापैकी एवढे गणले, म्हणजे थोडक्यात गणलेलेच आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि ऑन the other hand जे बाहेर काम म्हणजे थोडक्यात तुम्ही जी ओ टी बघितलं, मग जी ओ टी बघितल्यानंतर असं किती तरी वाटतं की ह्या स्केलचं आपल्या इकडे काहीतरी व्हावं.
हा हा हा, काहीतरी झालं पाहिजे. बरोबर
आणि तसं बघायला गेलं तर शिवाजी महाराज, sambhaji maharaj त्यांच्या stories is far more better than G O T.
बरोबर, रिअलिस्टिक आहे ते.
मग आहे जर हां, आणि जे आहे घडलेलं दाखवलं दा दाखवण्यात काय वाईटपणा.
आणि हा, बरोबर. बोला.
त्या याच्यावर उदयराजे काहीतरी बोलले होते भोसले, बरोबर ना?
हो, बरोबर.
मला तरी वाटतं आता ते, आणि हे काही बोलले नाही वाटतं की अं, संभाजीराजे समजा Lejhim वगैरे
हा,
ते दृश्य जे दाखवलं त्यांनी ते म्हणजे असं इथे नाचणं हे नाही दाखवलं पाहिजे होते.
बरोबर. हा, बरं, मग ते काढून टाकलं पाहिजे, म्हणजे काढून टाकलेलंच आहे ते.
नाही नाही, हा काढून टाकलं पाहिजे. आणि थोडं थोडं चेंज कधी केलंच म्हणजे जमल असं.
बरं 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 कसं वाटतं एकंदरीत आपल्या महाराजांवरती चित्रपट येतोय, संभाजी महाराजांवर?
एकच नंबर, भारी एक.
बघायला जाणार?
हो हो शंभर टक्के.
अं, असं वाटत नाही आपला इतिहास आता लोकांच्या पर्यंत पोहोचायला लागलाय?
वाटतंय.
पोहोचायला लागलाय म्हणजे वाचन कमी झालं लोकांचं एकंदरीतच, युवा पिढीचं आमच्यासारख्या, मग ह्या माध्यमातनं ते पोचतंय लोकांपर्यंत. धन्यवाद. छत्रपती संभाजी महाराजांवरती Chhaava नावाचा चित्रपट येतोय, त्याच्यावरती काही आक्षेप घेतलं गेले घेतले जात आहेत, काही कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे, काय एकंदरीत तुमचं मत एक सामान्य माणूस म्हणून?
हां. आता कसं आहे, त्याच्यात अ, दोघा जणांचे मत आहेत. एक अ, त्याच्यात ट्रोल त्यांना केलं जातं आहे की जी डान्स केला, नृत्य केलं गेलेलं आहे की बाबा अशा प्रकारे माणसांना की म्हणजे महाराजांना नृत्य केलेलं नव्हतं दाखवायला पाहिजे.
हा
आणि दुसरं की काही लोकांची दुसरी साईड आहे की बाबा ते नृत्य नाही तर ते Lejhim आहे. तर मग आता ते दोन्ही पॉईंटचा ते आपण जसं म्हणतो ना लेफ्ट विंग राईट विंग, ते तशा हां ते त- तशा प्रकारचे व्ह्यूज यायला लागले.
हा हा दोन्ही मुद्दे बरोबर आहे त्यांच्या दृष्टीने.
तर आता ह्याच्यावर ज्याचं त्याचं प्रत्येक आता वेगवेगळं मत आहे की बा महाराजांनी केलं पाहिजे, काही लोकांना वाटतं केलं नाही पाहिजे, काही जणांनी नृत्य म्हणून बघितलं, काही जणांनी Lejhim म्हणून बघितलं पारंपरिक दृष्टीने.
बर, पारंपरिक म्हणून बघ. बर,
मग त्याच्यामुळं मला तर असं काही वाटत नाही की बाबा त्याच्यात असं म्हणजे इतकं कॉन्ट्रोवर्सी करण्याजोगं नाही आहे.
कॉन्ट्रोवर्सी आहे. चित्रपट येतोय, कसं वाटतंय?
चित्रपट आत्ता चांगला येतो, आता बघू, ट्रेलर तर बघितलेला आहे, पण बघू आता. ह्याच्या अगोदर तर भरपूर आलेले आहेत महाराजांवरती, मग आता ह्या पिक्चरमध्ये नवीन काय आहे ते बघू, मग आता काय नवीन येईल.
बर, एकंदरीत महाराष्ट्रामध्ये कॉन्ट्रोवर्सी सुरू आहे छावाच्या ट्रेलरवरून, त्याच्यामध्ये काही सीन्स असे दाखवलेत जे आक्षेपार्ह आहे असं लोकांचं म्हणणं आहे, तुमचं काय मत आहे त्याबद्दल?
म म- म्हणजे हे का ते sambhaji maharaj हे करताना दाखवले.
नाही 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 संभा हा sambhaji maharaj असं लोकांचं म्हणणं येतं की sambhaji maharaj डान्स करताना दाखवलं, तर दुसरीकडे लोकांचं काही म्हणणं आहे की Lejhim हा पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा, मग ते रयतेचे राजे होते, मग रयतेमध्ये जाऊन ते खेळू शकत नाहीत का? तर असा वाद सुरू आहे महाराष्ट्रात. आता ते सीन्स काढलेत चित्रपटामधून, पण तरी सुद्धा एकंदरीत जी कॉन्ट्रोवर्सी निर्माण होते त्याबद्दल काय मत आहे?
आ- आता म्हणजे मराठीचा प्रोग्राम आहे तर Lejhim हे आता ते म्हणजे पॉईंट ऑफ व्ह्यूवर समजा हे करते, डिपेंड करते, प पर्सन टू पर्सन समजा हे होते, पॉईंट ऑफ व्ह्यू चेंज होते. तर आपला विकी कौशलनी ऑल ओव्हर चांगली केलेली आहे त्याच्याने ॲक्टिंग आतून म्हणजे म- मराठी माणसांना जपून तो समोर गेलेला आहे त्याच्यात.
बरोबर. बरं, चित्रपट चित्रपट येतोय संभाजी महाराजांवरती, कसं वाटतं?
नाही, मी ट्रेलर नाही पाहिलं.
पण कसं फिलिंग कसं वाटतं?
हो, नाही नाही फिलिंग म्हणजे याची आतुरता दोन हजार चौदामध्ये कोणतरी ट्रेलर आला होता, त्यानं रिलीज नाही होऊ होऊ दिला त्यांनी. इथपासून ती आतुरता होती लागलेली, आता ती आतुरता कुठं ना कुठे म्हणजे संपूर्ण होतं, पुरी होतं, हाय पूर्ण हाय क्रिएट क्रिएट झालेली आहे.
हाय हाय झाले. तुम्हाला काय
आणि ते Lejhim खेळणं आणि ते एक चांगलं आहे, म्हणजे आपल्या जे नवीन पिढी आहे त्यांना कळायला पाहिजे की आपले जुने पारंपरिक नृत्य कसे होते.
हा
जे आता डान्स वगैरे क्लब वगैरे जे नृत्य आहेत वेस्टर्न साईडचे, त्याच्यापेक्षा हे जुने पारंपरिक नृत्य किती छान होते ते लोकांना कळायला पाहिजे, आताची पिढीला कळायला पाहिजे.
बरोबर, हा
त्याच्यामुळे ते दाखवणं खरंच चांगलं, खूप छान होतं.
बरोबर. नाही, काय होतं विषय, सगळे जो विरोध कर विरोध चालू आहे विरोध चालू आहे विरोध चालू आहे म्हणतात ते, पण ते विरोध करणारे सामान्य लोक कोण आहेत हे कोणाला माहिती नाही आहे.
हां.
म्हणून आम्ही पुण्यात फिरतोय की सांस्कृतिक राजधानीमध्ये अशी लोक आहेत का जे ह्या सीनला विरोध करतात ते बघण्यासाठी. बरं, बाकी ट्रेलर बघितला, कसा वाटला ट्रेलर?
हो, ट्रेलर एक खूप छान. फर्स्ट डे फर्स्ट शोची आमची तिकीट प्लॅनिंग चालूच आहे.
बरं बरं बरं, चालेल चालेल, धन्यवाद. या कार्यकर्ते आले आहेत. कुठल्या? हे काय, नमस्कार, दोन मिनिटं बोलू शकतो Chhaava चित्रपटाच्या ट्रेलर बद्दल?
कशाबद्दल बस? Chhaava अजून काहीच बघितलं नाही, ट्रेलर पण नाही बघितला.
पण माहिती असेल ना वाद सुरू आहे महाराष्ट्रामध्ये,
याला माहिती, हा सांगेल.
नाही नाही, वाद मला पण नाही माहिती.
Chhaava चित्रपट.
नाही, वाद वाद तर काहीच नाही माहिती.
डान्स संभाजी महाराजांनी नृत्य केले असा आक्षेप घेतला जातो त्याच्यामध्ये, आणि तो सीन काढून टाका अशी मागणी केली जाते, तो सीन काढून सुद्धा टाकलेला आहे. पण काय वाटते, असं चित्रपट येतोय आणि त्याच्यावरती वाद होत आहेत?
नाही, मग जर आपण संभाजी महाराजांसारख्या व्यक्तिमत्वाला एखाद्या पिक्चरमध्ये ना नृत्य करायला लावत असेल ते चुकीची गोष्ट आहे. लाईकवाईज तुम्ही बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज, sambhaji maharaj यांच्याविषयी असे हे कृत्य थोडंसं अशोभनीय आहे. तुम्ही ठीक आहे, तुम्हाला पिक्चर चालवायचा आहे, एक गोष्ट आहे ती तुम्हाला एक म्हणजे सगळे लोक यावात बघण्यासाठी हे तुम्हाला दाखवायचं आहे, बट तुम्ही आपले जे बेसिक आहे, बेसिक तर माहिती पाहिजे ना.
हा बर
मराठी माणसं कशासाठी जगतायत सगळे, आम्ही मराठी, सगळे मराठी बघतो का बरं पिक्चर? आम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं, संभाजी महाराजांनी काय केलंय. एक डायरेक्ट सिंह फाडलाय त्यांनी स्वतः, then त्या माणसांना तुम्ही असं नाचवताना दाखवता किंवा नृत्य करताना दाखवता, ते चुकीचं आहे.
बर, सिंहाचा उल्लेख घेतला तुम्ही, काही लोकांचा असा सुद्धा आक्षेप होता की सिंहाचा जबडा फाडताना दाखवणं ही अतिशयोक्ती गोष्ट आहे, म्हणजे एकाचं दोन करून सांगणे.
Thank you. नाही, हे हे एकदम चुकीचं आहे. जे असं बोलत असतील ना त्यांनी एकदा एकदा इतिहास नीट पहा. त्यांना एक शिक्षा दिली होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी शिक्षा दिलेली आहे, त्यामुळे त्यांनी तो फाडला होता. आणि हे तुम्ही इतिहासामध्ये बघू शकता, कुठल्याही एखाद्या पुस्तकामध्ये तुम्हाला भेटून जाईल.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. हे मला सुद्धा माहिती नव्हतं खरं तर.